नमस्कार मंडळी, काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत जास्त मतांनी निवडून आलेली महाराष्ट्रातील TOP दहा आमदार पाहणार आहोत. राज्यात दोनशे छत्तीस ठिकाणी आघाडी घेऊन महायुतीने ऐतिहासिक असं यश मिळवले आहे. यामध्येही भाजपने सर्वाधिक म्हणजे एकशे सदोतीस जागावर आघाडी घेत जोरदार मुसंडी मारल्याचं दिसतं. महायुतीने अनेक उमेदवार हे लाखांमध्ये लीड घेऊन निवडून आले आहेत. सर्वाधिक मतं घेणाऱ्या दहा आमदारांचे आमदारामध्ये सर्वच आमदार हे महायुतीचे आहेत. नंबर एक, साताऱ्याहून शिवेंद्रराजे भोसले यांनी तब्बल एक लाख बेचाळीस हजारांचे मताधिक्य घेऊन राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. नंबर दोन, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी एक लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस मतांनी विजय मिळवला आहे. नंबर तीन, बागलान दिलीप बोरसे भाजपा एक लाख एकोणतीस हजार दोनशे सत्त्याण्णव मतांनी विजयी. नंबर चार, कोपरी पाच पाक पाखाडी एकनाथ शिंदे शिवसेना एक लाख वीस हजार तीनशे पस्तीस मतांनी विजयी. नंबर पाच, कोथरूड चंद्रकांत पाटील भाजप एक लाख बारा हजार एक्केचाळीस मतांनी विजयी. नंबर सहा, ओवळा माजीवड प्रताप सरनाईक शिवसेना एक लाख नऊ हजारपेक्षा जास्त मतांनी विजयी. नंबर सात, मावळ मतदारसंघ सुनील शेळके राष्ट्रवादी एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट मतांनी विजयी. नंबर आठ, चिंचवड मतदारसंघ भाजपा उमेदवार शंकर जगताप एक लाख तीन हजार आठशे पासष्ट मतांनी विजयी. नंबर नऊ, बारामती मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अजित पवार एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी विजयी. नंबर दहा, दादा भुसे माळेगाव बाह्य शिंदेगट एक लाख दोन हजार चारशे चाळीस मतांनी विजयी. हे होते महायुतीचे सर्वाधिक मतांनी विजयी झालेले. या व्यतिरिक्त मुंब्रा कळवा मतदारसंघातून शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार जितेंद्र आव्हाड हे शहाण्णव हजार दोनशे अठ्ठावीस मतांनी विजयी झाले. तर बोरिवली मतदारसंघातील भाजपा उमेदवार संजय उपाध्याय हे ब्याण्णव हजार चोपन्न मतांनी विजयी झाले आहेत. तर मित्रांनो, हे आहेत TOP दहा सर्वाधिक मतांनी निवडून आलेले आमदार. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.